अनामिका सोहमचा आणि त्याचा फोटो बघत असते आणि दोघांचाही फोटो बघून ती म्हणत असते की खरंच खरंच किती वेळ लावला रे सोहम तू मला हो म्हणायला. अरे मी या दिवसाची किती दिवसांपासून वाट बघत होते. फायनली फायनली आता आपल्या दोघांचे लग्न होणार आहे. आपण दोघं एकत्र येणार आणि मी खरंच खूप खुश आहे. ठीक आहे, मला वाट बघायला लागली असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु फायनली तू माझा होणार आहेस याच विचाराने मी खूप खुश आहे. अनामिका मात्र इकडे खूप खुश असते, परंतु सोहमचं मात्र फार वाईट हाल सुरू असतात. अनामिका दोघांचं लग्न ठरल्यामुळे मनातून अगदी आनंदी असते आणि लग्न येणाऱ्या दोन दिवसांमध्ये सोहम आणि अनामिका या दोघांचा लग्नाचा भव्य दिव्य सोहळा आपल्याला कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार आहे. तर कार्यक्रमाच्या नवीन एपिसोडमध्ये येणाऱ्या मालिकेच्या नवीन नवीन भागांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.